आंबेडकर, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना देखील मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. श्रावणाच्या या पवित्र महिन्यात बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या औंढा नागनाथाच्या चरणी वंदन करतो. देशभर समतेचा संदेश देणाऱ्या संत श्री नामदेव महाराज, एकमेकाच्या मनामध्ये तेढ निर्माण होऊ नये अशा प्रकारची भूमिका ही आमच्या सारख्यांची आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मराठवाड्यामध्ये कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जो काही निकाल लागला तो उभ्या भारताने पाहिला, महाराष्ट्राने पाहिला. आज पण मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय. मी जवळपास वसमतकरांनो चौतीस वर्ष राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करतोय. या राज्याची स्थापना केली. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं पुढे जात असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहे. एक वातावरण राज्यामध्ये चांगलं राहावं, सर्व समाजामध्ये जातीय सलोखा राहावा, त्याच्यामध्ये कुठेही एकमेकाच्या मनामध्ये तेढ निर्माण होऊ नये अशा प्रकारची भूमिका ही आमच्या सारख्यांची आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मराठवाड्यामध्ये कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जो काही निकाल लागला तो उभ्या भारताने पाहिला, महाराष्ट्राने पाहिला. आज पण मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय. मी जवळपास वसमतकरांनो चौतीस वर्ष राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करतोय. मी काम करत असताना कधी जातीपातीचा नात्या गोत्याचा विचार केला नाही. समाजातला गरीब घटक असेल, तो कोणत्याही जातीचा असेल, त्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न आम्ही केला. आज इथं मोठ्या संख्येने माझ्या महिला आलेल्या आहेत. मी माझ्या मायमाऊलींचं स्वागत करतो. मी ज्यावेळेस यावेळेसचा अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आमच्या ज्या मायमाऊली आहेत, आमच्या भगिनी आहेत, त्या घरामध्ये काम करत असताना स्वतःच्या मुला मुलींच्या करता कष्ट घेतात, त्यांच्या पतींच्या करता कष्ट घेतात, मेहनत घेतात. स्वतःला काही घ्यायचं असेल तर स्वतःच्या घेण्याच्या गोष्टीला मुरड घालतात की नको, माझ्याकरता ही भूमिका स्वीकारायला नको, आपण कच्च्या बच्चांच्या करता करू, आपण मुलाबाळांच्या करता करू. आज देखील मी आपल्या सगळ्यांना सांगतो की मी दहावा यावेळेसचा अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प सादर करत असताना मी हाच कटाक्षाने विचार केला की माझी कुरपणीला जाणारी बाई.